ओम नमः शिवाय. श्री ShivMahapuran RudraSanhita ParvatiKhand अध्याय 28. पार्वतीची तपश्चर्या व निष्ठा पाहून शिवजी प्रसन्न झाले. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, वृद्ध ब्राह्मणाने पार्वतीला शिवजींबद्दल जे काही सांगितले ते ऐकून तिला फारच दुःख झाले. तिला त्यांचा रागच आला. पण स्थूल दृष्टीने पाहणाऱ्यांना शिवजींचे सौंदर्य व ऐश्वर्य काय कळणार? मंगल अमंगल या सर्व गोष्टींचा संबंध आपल्या सुखाशी जोडणाऱ्या संसारी मनुष्यांना सत्य कळतच नाही. मग त्यांच्याशी वाद घालण्यात काय अर्थ आहे? अशा प्रकारे विचार करून तिने स्वतःला सावरले. मग त्या ब्राह्मणाला उद्देशून म्हणाली, मी तुम्हाला परमज्ञानी व महात्मा समजत होते. तुम्ही काहीतरी निराळे सांगाल अशी माझी अपेक्षा होती, पण ती फोल ठरली. तुमच्या मनात नेमके काय आहे हे उघड झाले आहे. मला तुमचा खरोखरच खूप राग आलेला आहे, पण ब्राह्मण अवध्य असल्यामुळे मी काही करू शकत नाही. शिवजींविषयी मला सर्व माहीत आहे असे जे तुम्ही म्हणालात ते निखालस खोटे आहे. तुम्हाला त्यांच्याविषयी खरोखरच काही माहिती असती तर तुम्ही असे बोलला नसता, कारण ज्ञानी मनुष्य भगवान शिवजींबद्दल कधीही अप्रिय बोलत नाहीत. रुद्रदेव लीलाशक्तीने प्रेरित होऊन कधी कधी तथाकथित अद्भुत वेश धारण करतात हे सर्वच जाणतात. म्हणून ते त्याच स्वरूपाचे आहेत, भयंकर दिसणारे व अमंगल वेश धारण करणारे आहेत असे वक्तव्य करणे चुकीचे आहे. वस्तुस्थिती अशी आहे की शिवजी परब्रह्म परमात्मा आहेत. ते स्वेच्छेने कोणतेही शरीर व कोणतेही स्वरूप धारण करू शकतात. द्विजवर्य, तुमचे बोलणे ऐकून मला क्लेश झाले, म्हणून माझ्या मनात तुमच्याविषयीच शंका उत्पन्न झाली आहे. तुम्ही कोण आहात? अनुचित व असंगत बोलून नेमके काय सिद्ध करू इच्छिता? मला शिवजींचे स्वरूप पूर्णपणे माहीत आहे, म्हणून मीच तुम्हाला शिवतत्व समजावून सांगते, ऐका. वस्तुतः शिवजी निर्गुण आहेत. सर्व गुण हेच त्यांचे स्वरूप आहे. मग काही कारणास्तव ते सगुण झाले तर त्यांचे कुळ, गोत्र, वर्ण, जात या वर्गवारीचा प्रश्नच उद्भवत नाही. ते सर्व विद्यांचे अधिष्ठान आहेत. त्यांना विद्येची काय आवश्यकता आहे? ज्यांनी उच्छ्वासरूपाने विष्णूंना वेद दिले त्यांच्यासारखा समर्थ प्रभू कोण आहे? जे सर्वांचे आदिकारण आहेत त्यांचे आयुष्यमान कोणी ठरवायचे? ज्यांच्यापासून प्रकृती उत्पन्न झाली ती त्यांचे कारण कशी होऊ शकेल? भक्तवत्सल शिवजी आपल्या भक्तांच्या अधीन राहतात. जो मनुष्य शक्तीचे स्वामी असलेल्या शिवजींचे प्रेमपूर्वक भजन करतो त्याला ते प्रभुशक्ती, उत्साहशक्ती आणि मंत्रशक्ती या तीन अक्षय शक्ती प्रदान करतात. त्यांचे भजन केल्यामुळे जीव निर्भय होऊन मृत्यूलाही जिंकू शकतो. म्हणून रुद्रदेव तीनही लोकात मृत्युंजय नावाने विख्यात आहेत. त्यांच्या कृपेनेच विष्णूंना विष्णुत्व, ब्रह्माजींना ब्रह्मदेवत्व आणि देवांना देवत्व प्राप्त झाले आहे. भगवान शिवजींचा पक्ष घेऊन फार काय बोलावे, ते स्वयंसिद्ध महाप्रभू आहेत. त्यांच्या स्वरूपाचा, सामर्थ्यांचा, अस्तित्वाचा आणि लीलेचा कोणालाही थांग लागत नाही. म्हणून सर्व देव त्यांच्या दर्शनाला नेहमीच उत्सुक असतात. त्या कल्याणरूपी शिवजींच्या सेवा आराधनेने सिद्ध होऊ शकत नाही असा कोणता मनोरथ आहे? त्या महादेवांकडे कशाची कमतरता आहे की त्यांनी मला प्राप्त करण्याची इच्छा धरावी? त्यांच्या सेवेने महान लक्ष्मी प्राप्त होते आणि त्यांची सेवा न केल्याने 7 जन्म दारिद्र्य येते. ज्यांना संतुष्ट करण्यासाठी अष्टसिद्धी निरंतर तत्पर असतात त्या शिवजींना या जगात काय दुर्लभ आहे? त्यांचे स्वरूप मंगलमय दिसले नाही तरी त्यांच्या नुसत्या स्मरणानेच मंगल होते. त्यांच्या पूजेने सर्व कामना सिद्ध होतात. शंकर निर्विकार आहेत, मग त्यांच्यामध्ये विकार कसा उत्पन्न होणार? जो शिवनामाचा उच्चार करतो त्याच्या दर्शनाने इतरे जन पवित्र होतात. त्यांच्या भक्तांचे एवढे महात्म्य, मग त्यांचे स्वतःचे महात्म्य किती थोर असेल? तुम्ही म्हणता चिताभस्म अपवित्र असते, मग शिवजींच्या अंगावरून खाली पडलेले तेच चिताभस्म देवता आपल्या भाळी का धारण करतात? जे महादेव सगुण रूपाने सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय ही कार्ये करतात, ज्यांच्या निर्गुण स्वरूपाला शिव म्हटले जाते, त्यांना आपल्या बुद्धीने पूर्णतः कोणी कसे जाणावे? परमात्मा शिव ब्रह्मरूप आणि निर्गुण आहेत. तुमच्यासारखे बहिर्मुख आणि त्यांच्यापासून विमुख असणारे लोक त्यांचे स्वरूप काय जाणू शकणार? जे दुराचारी, पापी आणि वेदविमुख आहेत ते शिवतत्व कसे आहे हे जाणूच शकत नाहीत. आणि जे कोणी शिवतत्व न जाणता शिवजींची निंदा करतात त्यांचे जन्मभराचे पुण्य नष्ट होते. मी तुमच्यासारख्या शिवनिंदकाची पूजा केली, त्यामुळे मलाही पाप लागले आहे. शिवजींचा द्रोह करणाऱ्याला पाहिले असता स्नान केले पाहिजे असे शास्त्रात सांगितले आहे.
त्या वृद्ध ब्राह्मणावर पार्वती अधिकच रुष्ट झाली होती. ती पुढे म्हणाली, द्विजवर्य, तुम्ही फार दुष्ट आहात. तुम्ही म्हणालात मी शिवजींना ओळखतो, पण त्या सनातन महाप्रभूंविषयी तुम्हाला काहीच माहिती नाही हे स्पष्ट झाले आहे. तुमच्या दृष्टीने शिवजी कसेही असोत, ते रूपवान गुणवान असोत किंवा नसोत, मला तेच प्रिय होते, आजही प्रिय आहेत व पुढेही प्रिय राहतील. त्यांच्याविरुद्ध कोणी कितीही बोलले तरी माझ्या मनात त्यांच्याविषयी जे प्रेम आहे, भक्ती आणि सद्भाव आहे, तो तीळ मात्रही कमी होणार नाही. परमज्ञानी सत्पुरुषांना प्रिय असलेले आणि सदैव निर्विकार राहणारे शिवजी हेच माझे आराध्य दैवत आहेत. ब्रह्मा, विष्णू आदी कोणतेही देव ज्यांची बरोबरी करू शकत नाहीत, कालही ज्यांचा अधीन आहे, जे भक्तवत्सल आणि दीनांवर अनुग्रह करणारे म्हणून प्रसिद्ध आहेत, ते परमेश्वर शिवजी माझे मनोरथ पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत अशी माझी दृढ निष्ठा आहे. म्हणूनच मी या वनात येऊन त्यांच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या करत आहे. त्यानंतर पार्वती मौन धारण करून शिवस्मरण करू लागली. यावर तो ब्राह्मणही काहीतरी बोलण्याच्या तयारीत होता, पण त्याच्या मुखातून आणखी शिवनिंदा ऐकू नये म्हणून गिरिजा आपल्या सखीला म्हणाली, विजया, हा अधम ब्राह्मण काहीतरी बोलू इच्छित आहे. हा शिवजींची निंदाच करणार, याचे निवारण केले पाहिजे. कारण शिवनिंदकालाच पाप लागते असे नाही, तर ती निंदा ऐकणाराही पापांचा भागीदार होतो. शिवनिंदा करणारा वध्यच आहे, पण हा ब्राह्मण असल्यामुळे आपणच याचा त्याग केला पाहिजे. चल, आपण दुसरीकडे जाऊ, म्हणजे या मूर्खाबरोबर बोलण्याची वेळ येणार नाही. पार्वतीने त्या ब्राह्मणाची उपेक्षा केली आणि तेथून जाण्यासाठी पाऊल उचलले. तोच शिवजींनी आपले मूळ स्वरूप धारण करून तिचा हात धरला. त्यांना पाहताच ती लाजली व खाली पाहू लागली. शिवजी म्हणाले, पार्वती, मला सोडून तू कुठे चाललीस? आता मी तुला सोडणार नाही. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू हवा तो वर माग, मी देईन. तू आपल्या तपश्चर्येने मला विकत घेतले आहेस. मी तुझा दास आहे. तुझ्याशिवाय एक एक क्षण मला युगासारखा वाटतो आहे. गिरिजे, आता लाजू नकोस. तूच माझी सनातन पत्नी आहेस. मी तुझी अनेक प्रकारे परीक्षा घेतली, याबद्दल मला क्षमा कर.
संपूर्ण त्रैलोक्यात तूच मला सर्वाधिक प्रिय आहेस. मी तुझ्या अधीन आहे. आता तुझ्या मनात नेमका काय विचार आहे सांग. तू माझ्या प्राप्तीसाठी ही कठीण तपश्चर्या केली आहेस, म्हणून तुझी इच्छा पूर्ण करणे हा माझा धर्म आहे. मी लवकरात लवकर तुझे पाणीग्रहण करीन आणि तुला कैलास पर्वतावर घेऊन जाईन. शिवजींचे बोलणे ऐकून पार्वतीला फार आनंद झाला. तपश्चर्येच्या कष्टांचे विस्मरण झाले. विश्वातील सर्व सुख आपल्या हाती एकवटले आहे असेच तिला वाटले. तिचे डोळे आनंदाने फुलून गेले. अध्याय 28वा समाप्त. ओम नमः शिवाय.